अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे बंद असलेले सर्व महाविद्यालय लवकरात लवकर सुरू करण्यात यावे यासाठी राज्यव्यापी महाविद्यालय उघडा आंदोलन करण्यात आले. कोविड एकोणवीसच्या परिस्थितीमुळे गेल्या अकरा महिन्यापासून राज्यातील सर्व महाविद्यालये बंद आहेत. कोविडच्या परिस्थितीत बऱ्याच प्रमाणात सुधार आले असून राज्य सरकारद्वारे दारूची दुकाने, मॉल, सिनेमागृहे व परिवहन सेवा तसेच राज्यातील पहिली ते पाचवी व नववी ते बारावीच्या शाळा सुरू करण्यात आल्या. मग महाविद्यालयच बंद का, असा प्रश्न विद्यार्थी परिषदद्वारा राज्य सरकारला विचारण्यात आला. महाविद्यालय बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीचा उपयोग करण्यात येत आहे, परंतु त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणावर प्रश्नचिन्ह उभे होताना दिसत आहे. ऑनलाईन पद्धतीचा वापर करताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. राज्यातील सर्व महाविद्यालये त्वरित उघडण्यात यावी, म्हणजेच महाविद्यालयातील शिकवणी वर्ग, ग्रंथालय, वसतिगृह हे नियमित प्रकारे सुरू करण्यात यावे. या सर्व मागण्यांना घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे संपूर्ण विदर्भात आंदोलन केले गेले. आंदोलनातून सरकारच्या शिक्षण व्यवस्थेच्या उदासीनतेच्या धोरणाच्या प्रती विद्यार्थ्यांमध्ये रोष दिसून आला. शासनाने महाविद्यालय सुरू करण्यास अधिक विलंब केल्यास विद्यार्थी परिषद तीव्र आंदोलन करेल, असे प्रतिपादन रवी दांडगे यांनी केले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद amravati महानगरातील विविध भागातील प्रमुख महाविद्यालयांमध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी आंदोलन करण्यात आले. amravati महानगरातील शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान महाविद्यालय, सिपना अभियांत्रिकी महाविद्यालय, नरसम्मा महाविद्यालय, R D I K college, Pusadkar महाविद्यालय, भारतीय महाविद्यालय असे विविध प्रमुख महाविद्यालयांवर निदर्शने करत महाविद्यालयातील प्राचार्यांना निवेदन देण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.